अपमान. अपमान नीट समजून घ्या म्हणजे अपमान झालाय असं वाटणारच नाही. आपल्या जीवनात अपमान होणे ही अपरिहार्य गोष्ट आहे. कोणी काही बोललं, हसलं किंवा दुर्लक्ष केलं की आपल्याला अपमान झाल्यासारखं वाटतं. पण मानसशास्त्र सांगतं की अपमान हा नेहमी दुसऱ्याच्या हेतूतून नसतो, तो आपल्या आकलनातून तयार होतो. आपण एखाद्या प्रसंगाकडे वेगळ्या नजरेतून पाहिलं तर कदाचित अपमान झालाच नाही असं वाटेल. उदाहरणार्थ, एखाद्याने उग्र भाषेत बोललं तरी त्याचा उद्देश आपल्याला दुखावणं नसून त्याचा ताण, राग किंवा स्वतःची अस्वस्थता असू शकते. आपण जर हा दृष्टिकोन स्वीकारला तर मन हलकं राहतं. अपमानाचं ओझं वाहण्याऐवजी परिस्थिती समजून घेणं हे मानसिक आरोग्यासाठी हितावह ठरतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट वैयक्तिकरित्या न घेता तिचं खऱ्या अर्थाने आकलन करा. धन्यवाद.